आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कन्या राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य बघणार आहोत. ज्या दर्शकांनी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कन्या राशीचे राशी भविष्य बघितले असेल त्यांनी कमेंट्स अवश्य करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर सुरू करूया कन्या राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपल्या राशी स्वामी बुध आपल्या तृतीय स्थानामध्ये म्हणजे पराक्रम स्थानामध्ये मंगळदेवासोबत बसलेला आहे. त्यामुळे बुधदेवाची ही पराक्रम स्थानामधली स्थिती ही आपल्यासाठी अत्यंत शुभदायक स्थिती म्हणता येईल. केलेल्या पराक्रमामधून आपल्याला यश या महिन्यामध्ये निश्चितच मिळेल आणि आपले कोणतेही निर्णय या महिन्यामध्ये चुकणार नाहीत. त्यामुळे या महिन्यामध्ये घेतलेले निर्णय हे या वर्षातले सर्वश्रेष्ठ निर्णय आपले असू शकतात, हा आपल्याला ही गोष्ट महत्त्वाची या महिन्यामध्ये खास करून सांगितली जात आहे. या महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहगोचरांचा परिणाम कन्या राशीवरती अतिशय सकारात्मक पडणार आहे. kanya rashiche bhavishya नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक चांगले भविष्य, प्रत्येक राशीमध्ये सर्वात टॉपचं भविष्य हे कन्या राशीचं या महिन्यामध्ये म्हणता येईल. या दृष्टीने विचार केला असता दोन नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये वक्री होऊन येत आहेत. सॉरी बुध ग्रह वक्री होऊन तुला राशीत येतील. त्यानंतर शुक्र ग्रह तुला राशीमध्ये दोन नोव्हेंबरला येत आहेत. सोळा नोव्हेंबरला सूर्य वृश्चिक राशीमध्ये येत आहे. तेवीस नोव्हेंबरला बुधदेव तुला राशीमध्ये वक्री अवस्थेत होऊन येतील. त्यामुळे आपली राहिलेली पेंडिंग कामंसुद्धा या महिन्यात पूर्ण करण्याचा योग आपल्याला बनलेला आहे. आणि सव्वीस नोव्हेंबरला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये स्थलांतर करतील. तर बघा, ह्याचा या ग्रह गोचराचा आपल्या जीवनावरती कन्या राशीचा काय परिणाम होईल हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या धनस्थानामध्ये शुक्रदेव आपल्या स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये धनप्राप्तीचे चांगले संकेत या महिन्यामध्ये आपल्याला बनलेले आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये बिझनेस माइंडेड जे लोक आहेत, बिझनेस करत आहेत, त्यांना बिझनेसमध्ये चांगली अर्थप्राप्ती या महिन्यामध्ये मिळेल आणि पदोन्नतीचे सुद्धा चांगल्या संधी या महिन्यामध्ये बनलेल्या आहेत. कारण आपल्या दशम भावाचा स्वामी बुध हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान आहे तेवीस नोव्हेंबरपर्यंत. त्यानंतर आपल्या तृतीय भावामध्ये तृतीय भावाचा स्वामी मंगळदेव हा तृतीय स्थानावरतीच विराजमान असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्यामध्ये अतिशय आत्मविश्वास पाहायला मिळेल आणि आत्मविश्वासाने घेतलेले सर्व निर्णय हे सकारात्मक दृष्टीने आपल्याला पुढे नेणारे हे आपल्याला या महिन्यामध्ये दिसून येतील. आपल्या चतुर्थ भावामध्ये चतुर्थ स्थानाचा स्वामी गुरुदेव हे आपल्या लाभस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपण जमीन किंवा वाहन या दृष्टीने विचार करत असाल तर जमीन, वाहन किंवा घर या दृष्टीने आपण विचार करत असाल तर हा महिना आपल्यासाठी अतिशय अनुकूल असा म्हणता येईल. लाभाचा महिना हा मी या महिन्यामध्ये आपल्याला सांगत आहे, कारण लाभाने आपल्याला खूप साऱ्या संधी या महिन्यामध्ये उपलब्ध होतील. त्यानंतर पंचम स्थानाचा अधिपती गुरुदेव सॉरी पंचम स्थानाचा स्वामी शनिदेव सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला जे जातक लव्ह मॅरेजसाठी विचार करत आहे त्यांनी ह्या महिन्यामध्ये घरच्यांच्या परमिशनसाठी थोडंसं थांबून घेतलेलं बरं असेल, कारण हा महिना त्यासाठी अनुकूल नाही. त्यानंतर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या पंचम भावाची दृष्टी ही महत्त्वपूर्ण ठरते. त्यामुळे पंचम स्थानाचा स्वामी शनिदेव सप्तम स्थानामध्ये केंद्रामध्ये विराजमान असल्यामुळे जे लोक स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील त्यांच्यासाठी खूप चांगल्या संधी या महिन्यामध्ये उपलब्ध होतील. षष्टम स्थानाचा स्वामी शनिदेव हा सुद्धा सप्तम स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे बिझनेस बिझनेसच्या दृष्टीने हा महिना खूप अनुकूल असा म्हणता येईल. तसेच नोकरीच्या दृष्टीने सुद्धा हा महिना आपल्यासाठी खूप अनुकूल असेल. पदोन्नतीचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. सप्तम स्थानाचा स्वामी गुरुदेव हे भाग्यस्थानामध्ये लाभस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये अचानक आपली लाँग ट्रॅव्हलवरती आपल्या पार्टनरसोबत आपण जाणं हे सुद्धा संभव आहे आणि अनप्लॅन इव्हेंटसुद्धा आपल्या जीवनामध्ये कुठेतरी आपल्याला लाभ प्रदान करतील या महिन्यामध्ये असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर अष्टम स्थानाचा स्वामी मंगळदेव तृतीय स्थानामध्ये स्वराशीमध्ये विराजमान असल्यामुळे या महिन्यामध्ये आपली तब्येत एकदम ठणठणीत राहील. आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार या महिन्यामध्ये जाणवणार नाहीत. नवम भावाचा स्वामी शुक्रदेव धनभावामध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्याला धनातून लाभाची प्राप्ती आणि धनात भाग्याने आपल्याला धन मिळणे आणि धनातून लाभाची प्राप्ती याच्या उत्तम संधी या महिन्यामध्ये बनलेल्या आहेत. त्यानंतर दशम भावाचा स्वामी बुधदेव पराक्रम स्थानामध्ये विराजमान आहे आणि नंतर ते वक्री अवस्थेत द्वितीय स्थानामध्ये जातील. त्यामुळे याचा फायदा करिअरच्या दृष्टीने आपल्याला खूप चांगला सकारात्मक जाणवणार आहे. आपली राहिलेली सर्व पेंडिंग कामे या महिन्यामध्ये पूर्ण होण्याचे योग बनलेले आहेत. आपल्या एकादश स्थानाचा स्वामी चंद्रदेव प्रत्येक सव्वा दोन दिवसानंतर राशी परिवर्तन करत असतात, पण गुरुदेव उच्चीचे या आपल्या लाभस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे हा महिना सर्वाधिक अनुकूल आपल्यासाठी म्हणता येईल. व्ययस्थानाचा स्वामी सूर्यदेव द्वितीय स्थानामध्ये सोळा नोव्हेंबरपर्यंत विराजमान आहे. त्यामुळे अचानक आपल्याला अनावश्यक खर्चे या महिन्यामध्ये येतील जे की टाळता येणार नाही. त्यामुळे त्या हिशोबाने आपली मानसिक तयारी पहिलेच आपण करून चालावी. आपल्यासाठी शुभ रंग आहे केशरी, शुभ अंक आहे दोन आणि शुभ दिनांक आपल्यासाठी मी देतो नऊ, दहा, तेरा, चौदा आणि पंधरा नोव्हेंबर हे आपल्यासाठी शुभ असतील आणि अकरा, बारा आणि तेरा नोव्हेंबर हे आपल्यासाठी अशुभ दिवस असतील. त्यामुळे अशुभ दिवसांमध्ये आपण महत्त्वाची कामे करणे टाळावी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुला राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Thank you so much.